ओ थांबा,
थांबा रे.
काय चाललंय? आपला समाज काय कमी पडतोय का ह्या गोष्टी करायला?
बाहेर बाहेर बोलो.
आपला देव कमी पडतोय तुम्हाला?
काय रे सचिन?
कोणाची परमिशन घेतली तुम्ही हे करायला?
हा?
परमिशन घेतले का?
बाहेर बाहेर बोलो, बाहेर या सगळे, बाहेर या.
बाहेर चला.
बाहेर निघा एकेकाने इकडनं.
कोणाची परमिशन घेतली तुम्ही हे करायला?
तसं नको करू काय.
आपला काय धर्म कमी पडतोय का तुम्हाला?
चला बाहेर निघा.
तुम्हाला ख्रिश्चन काय देवाहून बनवायला तर तुम्हाला ख्रिश्चनच बनविलं असतं ना.
पैशासाठी काय भेटत नाही तुम्हाला.
पैसे पैसे आमच्याकडे या. देतो तुम्हाला.
काय
किती पाहिजे?
हे धंदे बंद कर. लोकांना ख्रिश्चन बनवायचं असतं ना, तुझ्या जीससनी बनवलं असतं ना आधीच ख्रिश्चन, हिंदू नसता बनवला लवड्या. बाहेर निघाला का? हे धंदे बंद कर, कुत्रा बनवील इकडे तुला.
चला चला बाहेर निघा.
ही मूर्खाची हे आहे सगळी.
ए, शांत. त्यांना म्हणणं ऐकू दे. हे जरा शांत बसा. हा बोला, बोल बोल सचिन बोल. हा बोल बोल. हा
धर्म नाही घेऊन
एक मिनिट, ऐका रे. ऐका ना.
बघा, बरोबर
अरे सचिन काय बोलतो ते जरा ऐकू दे. हा, बस, चल, चल, तुझं
हे ऐका, हे बघा नीट समजलं.
हा
येशू कोणता धर्म घेऊन आला नाही.
हा हा थांब ना, हा बोल ना. हा
तर येशूने काय केले माहिती आहे?
हा
आपल्या सगळ्यांच्या पापासाठी तो क्रुसावरती मेला, पुन्हा जिवंत उठला.
अरे पण आपल्या देवाने काय नाही केलं, रामाने काय नाही केलं.
ऐकून घ्या ना, ऐकून ऐकून घेतील का नाही?
तुम्ही ग्रामपंचायतची परमिशन घेतली काय
ऐकून घेतील का
अरे पण मी काय म्हणतो, काय पण चालू करायचं
करायला?
ऐकून घेतील का नाही?
परमिशन तर काय कर ग्रामपंचायतची?
आणि ऐकून घेतील का नाही?
आम्हाला ऐकावं लागतं ना अख्ख्या गावाचं काय चाललंय काय नाही, बरोबर की नाही ताई?
ऐकून घेतील का नाही?
तुम्हाला प्रार्थना स्थळ करायचं तर तुम्ही काहीतरी मध्ये करा ना, इकडे कशाला करता तुम्ही?
तुमच्या तुमच्या इकडे गावात देतील का तुम्हाला परमिशन?
मी काय सांगतो,
एक काम करा, ह्यांच्या गावांना दा, ह्यांच्या गावांना दा थांब एक मिनिट
एक मिनिट.
तुम्ही तुमच्या गावाला करा.
हे सगळे कुठले आहेत?
अजित, तुम्हाला करायचंय ना, इथे नका करू मागणे, तुम्ही त्यांच्या गावात जाऊ.
त्याच्या गावात जा.
नाही नाही.
तसं का नाही?
आपल्या गावात झालंच नाही पाहिजे. तुमच्या गावात परमिशन घेऊन
तुमच्या गावात करा. आपल्या गावात नको.
ह्या पब्लिकला आम्हाला विचारायचं आहे, तुमच्या गावात परमिशन देतील का?
तुमच्या गावात करा. तुमच्या गावात करा.
तुमच्या गावात करा, इकडे नाही यायचं.
करा, इकडे नाही करायचं.
जा ना मग, जा. तुमच्या गावात जाऊन करा.
इकडनं बंद करायचं.
अरे मग जा तुमच्या गावात करा, इकडे कशाला आलात?
तुला अडवलं नाही आम्ही. तुला जायचं तुझ्या या गावात नाही.
तुम्हाला
जमणार नाही. ज्या त्याच्या गावात जाऊन त्याच्या त्याच्या घरी.
आमच्याकडे बैठकी नाही बसत आणि बैठकी जरी घेतली ना तरी
धर्मानुसार आहे प्रत्येकाच्या धर्म का बदलायला होता?
एक मिनिट.
का आपल्या धर्माला पाप केलं?
बाजूला घे, बाजूला घे. ए ए, तू बनस करून टाक डायरेक्ट. या उपास नाही करायचा.
इकडे यायचं नाही. इथे यायचं नाही.
बाहेर
बाहेर चला, बाहेर निघा.
चला चला, बाहेर काढायला.
बाहेर निघा, बाहेर निघा.
सगळे हिंदू आहेत आमचे, सगळे हिंदू आहेत, सगळे हिंदू.
बाहेर चला, बाहेर बाहेर निघा.
अरे मग इकडे सगळे हिंदू का? मग इकडे सगळे हिंदू का?
माकणे गावात कशासाठी?
जागेमध्ये सवाल येत नाही. इथे हिंदू वाटतोय, जागेचा प्रश्न येत नाही. आमच्या धर्माबद्दल येतो इकडे.
कशाला इकडे ना बाबा, चला निघा.
मावशी, ए मावशी, ए मावशी,
मंदिर आहे का तुमचं? चर्च आहे ना तुमचं, तिकडे जा ना. तुमचं चर्च आहे ना, चर्च आहे ना, तिकडे जा ना. इकडे काय? कसल्या कोणत्या सरकारची परमिशन घेतलंय?
मावशी ऐक मग, ऐका माझं.
ए चला बाहेर. मी काय सांगतो, रात्री एक मिनिट, दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत परमिशन दिले का? रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत परमिशन दिले तुम्हाला? रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत परमिशन दिले का? दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत परमिशन दिले का?
तू यांच्या गावात जा आणि यांच्या गावात चालू कर.
इकडे धर्माचा संबंध नाही. आमच्या गावात प्रार्थना करायची, आमच्या गावात प्रार्थना करायची नाही. आमच्या गावात प्रार्थना चालणार नाही.
निघा, निघा बाहेर निघा.
निघा इथं.
चला पोलीस स्टेशनला, चला चला.
हा चला
तुम्ही तुम्हाला ज्या करायचं तुम्ही तुमच्या गावात करा, इकडे नको.
तुमच्या गावात करा, इकडे करायचं नाही. चला निघा.
दोन वेळा तुला निरोप पाठवला त्याचा एक कायद्याच्या विरुद्ध
तुम्ही कायद्याच्या विरुद्ध वागता, संविधान तोडतात तुम्ही.
कायद्याच्या विरुद्ध काय?
अरे संविधान तू
तुम्ही रात्री दोन दोन तीन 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 वाजेपर्यंत परमिशन दिले का रात्री?
घराजवळ ना तू मंदिरात जातात.
अरे तुला
हे चर्च आहे का?
अरे लाज वाटते का? लाज लाज वाटते का?
वाईट आहे का धर्म?
अरे लाज वाटते का तुला?
त्या धर्माचा प्रचार कर ना.
कोणताही मनुष्य
हा
कशाला दुसऱ्या
अरे
ए रात्री रात्री तीन तीन वाजेपर्यंत काय करतो?
हा
हा,
परिवार आहे अजून, लक्षात ठेव. कोण आली का?
धन्या
आपला परिवार आहे ना,
टाका बहिष्कार टाका टाका.
हे बघ. काय आमच्या गावात रात्रीपर्यंत काय करतात?
तीन वाजेपर्यंत काय करतात? तीन वाजेपर्यंत काय करतात तिकडे रात्री?
हा क्रिसमसच्या दिवशी काय केलं इकडे?
हा
क्रिसमसच्या दिवशी काय केलं रे इकडे?
हा जा जा पोलीस स्टेशनला जा, निघा निघा निघा, आता चला निघा. हा तीन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत रातची इकडे गोंगाट करतो. हा
नाही आता बंद करा, बंद करा.
चला इकडं निघा, चला.
करायचं आहे ना बघ.
हे चला पोलीस स्टेशनला चला. अरे मंदिर जा ना तिकडे, चर्च आहे तिकडे जा ना. इकडे तीन वाजेपर्यंत रात्री गोंगाट करायला येतात का तुम्ही? काय गप काय गप? हा चल ना पोलीस स्टेशनला चल. रात्री तुम्ही तीन तीन वाजेपर्यंत इकडे गोंगाट करत बसतात. हा
अरे पैसे भेटतात
काय नाही.
चला निघा.
तुम्हाला काय दुसरा धर्म
एक एक किलो तांदळाचे येतात धर्म विकतात.
आपण कोणत्या
एक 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 किलो तांदूळ लाज वाटली पाहिजे. एक किलो तांदूळ, एक किलो
मागे माझ्या
तुमचा धर्म असताना
इकडे काय?
तिकडे काय तिकडे काय बघायला चाललाय? काय बघायला चाललाय?
सर्व बघतो आम्ही आमच्या गावात. हे साईज शूटिंग करायचं.
बाथरूम आहे इकडे, काय नाही निघत.
बाथरूम बिथरूम करून ठेवल्यात. लाजा वाटत का? रात्री तीन तीन वाजेपर्यंत येऊन गोंगाट करतात, आम्हाला त्रास नाही होत का त्याचा?
ए भाऊ, बघ मी काय सांगते, ऐक जरा प्रेमाने, प्रेमाने ऐक जरा.
काय?
मी काय सांगते, तुम्ही यायचे होते पण तुम्हाला ते ऑब्जेक्शन घ्यायचं होतं ना, पण एकांत भेटायला पाहिजे ना, डायरेक्ट कशी आली तुम्ही?
हा बोला ना. सांगितलेलं किती वेळा सांगायचं? तुम्ही आमच्या गावात करता ते उलटे चालतं का तुम्हाला?
आम्ही काय तुला काय हे आता आपला अख्खा परिवार आहे तुझ्या, तुला किती लोक आली ना परिवारात?
नको ना परिवार, नको ना मला ना.
मग परिवार नको म्हणजे काय? तू बाहेरची लोकांना घेऊन लागला हे करायला.
ज्या ज्या गोष्टीमुळे माझ्या मी नरकात जाणार आहे, पाठवले नाश
अरे नरकात
अरे
तू एकटा स्वर्गात जा, आम्ही नरकात जातो.
तुमची मर्जी आहे.
सांगतो रे, पण तू ये नको, इकडे नको करू.
चला मावशी,
मावशी,
कोणाला
तुम्हाला स्वर्गात जायचं आहे तुमच्या गावातून जा, आमच्या गावातून
हा घे ना, करतो ना. हा मग राहा ना हिंदू. इकडे तीन वाजेपर्यंत येऊन गोंगाट का करतात रात्री? आम्हाला त्रास नाही होत? हा
हो ताई, जे करायचं ना तुम्हाला तुमच्या घरी करा, आमच्या गावात नका येऊ. इकडे नका बोलू आम्हाला. कळलं ना? तुमच्या गावात करा. काय करायचं इथे?
नाही नाही, यांना काढा, यांना काढा,
इकडे चला लवकर, बाहेर निघा.
चला चला निघा बाहेर.
बघा बघा इकडे बघा, बघा इकडे काय बोलतात बघा.
हो तुमच्या गावात जाऊन करा ना, तुमच्या गावात जाऊन करा.
तुम्ही जिथपर्यंत निघून जाऊ नका, तुम्हाला अगोदर सांगतो, महागात पडेल. गावाच्या विरोधात जाऊ नका.
घरी जावा,
ए ताई, ए हो हो ताई, तुम्हाला आम्ही प्रेमाने काय सांगितलं, तुम्ही जा इकडनं.
जावा घरी.
इकडनं जा, आमच्या गावात येऊ नका. रात्री तीन वाजेपर्यंत गोंगाट करता तुम्ही येऊन इकडे.
गावाच्या विरुद्ध जाऊ नका, तुम्हाला अगोदरच बोलतोय. तुम्ही पोलीस स्टेशनला जाल, तुम्हाला काय महागात पडणार आहे हे लक्षात ठेवा.
करू नको.
बाजूला लावायचा, समजलं ना? बाजूला म्हणजे काय? तुम्ही बाजूला व्हा. काय बाजूला व्हा? तुम्ही बाजूला व्हा. मला बाजूला व्हा. आमच्या गावात करायचं नाही. अरे रात्री तीन तीन वाजेपर्यंत येऊन गोंगाट करतात हे इकडे. आम्हाला त्रास नाही होत का?
आपलं देव कमी पडलं काय? देव कमी पडलं तुम्हाला?
इकडे कशाला, इकडे कशाला, पण इकडे कशाला जीव काढताय तुम्ही? तुम्ही तिकडे जीव काढा, तिकडे नाही जीव काढा, तिकडे जीव काढा, समजले? इकडे जीव नाही काढायचा, तिकडे जीव काढा.
चुकीची गोष्ट आहे ती.
ती तुम्हाला कळली तर शॉर्ट कपडे घालून फिरतात तेव्हा संस्कृती
डोक्यावर झूम कर.
कोणाच्या कोणाच्या
इस्लाम धर्म, इस्लाम
कोणाच्या?
ते बघ मध्ये मध्ये बघ.
ए चला निघा बाहेर निघा, चला.
त्यांच्या गावात जायचं, आमच्या गावात नाही यायचं.
तुम्हाला प्रार्थना करायला दोघच करा इकडे.
काय हक्क आहे? कोणता हक्क आहे? ए, नाही.
ओय, माकणे इकडे काय नाही, माकणे इकडे.
ग्रामपंचायती परमिशन घेतलंय. हा, हे बघ, हे बघ काय बोलली बघ, तुमचा देव आमचा देव. बस.
आम्ही आमच्या गावात आहे.
हो, तुमचा देव आमचा देव.
तुमचं गाव आहे ना? बाहेर चल.
कोणाची परमिशन?
आम्ही तुमच्या घरी नाही ना, तुम्ही आमच्या गावात आलात, आम्ही नाही येणार तुमच्या घरी. हा चल ना, चल पोलीस स्टेशनला चल.
ती म्हणते
ही बायको
अरे तो एवढा मोठा कोण होता, त्याला हगवला पोलिसांनी, त्याला फूक मारायचा गांडीवर.
यांना सगळ्यांना पाठवा, विषय बंद करून टाक.
व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ आहे ना, ती शिवी दिली ती आम्ही नाही दिली तर काय करणार?
हो
शिवी आम्ही नाही दिली, ती बोलते शिवी दिली आम्ही.
काय शिव्या दिले दिले ना?
ते बघा ताई, त्या ताईने शिवी घातली, त्या ताईनी. आमच्याकडे रेकॉर्ड आहे. हे नुसते नाही वापरले आम्ही. तोडफोड कोणी केली, काय नाही केलं आम्ही तोडफोड. आणि तुम्ही बोलता ना, तुम्ही बोलता ना शिवी दिली, त्या ताईने शिवी दिली, विचारा.
कोणाला ऐकायचं नाही,
इकडनं बाहेर निघा, बाहेर निघा.
दोनशे तीनशे बायका यायला लागलेल्या आहेत, तुम्ही निघा.
चला
ते आम्हाला नका सांगू, ते नका सांगू.
तुम्ही निघाल्याशिवाय आम्ही जाणार नाही. तुम्ही पहिले तुम्ही त्याला पाठवा ना यांच्या घरी.
आम्ही काही अनपढ नाही आहोत, आम्ही शिकलेले आहेत. मग तुम्ही कशाला
याला पहिला बाहेर काढा, याला याला पहिला बाहेर काढा.
चला
अरे धंदे बंद कर बाबा.
चला,
तू लवकर बरं चालू करशील त्याला. हे नाही ना. संविधान बिविधान हे बघ.
या प्रत्येक गावात याला विरोध झालाय.
अरे बाबा ख्रिश्चन आपल्या गावातून नाही, बाहेर लोकांना ख्रिश्चन पैदा करायचं असतं तर ख्रिश्चनच केलं पैदा पैदा केला असतं देवाने तुला. तुला कशाला हिंदू बनवून मग काढलं असतं ख्रिश्चन मध्ये? तुला काय समजायला पाहिजे ना भाई. देवाचं वचन
अरे आम्ही लोकांना त्यांच्या देव आम्हाला देतो देईल.
शाळेत पुस्तकं दिली. काय वाचले बाई तू गोष्टी करते बाई.
आणि जा लवकर.
तुला एक माणूस सपोर्ट नाही करत.
हा हा पहिल्यापासून गेले, देतो सगळं.
हा तेच का नाही?
लॉकडाऊन आहे ना, लॉकडाऊन आम्ही सांभाळलं. हा, हे लॉकडाऊन आम्ही सांभाळलं, तुम्ही नाही आले इकडे. हा या फोडून टाका ना, या केला ठेवलाय.
त्याला पैशासाठी तुम्ही बोलावून विकतील उद्या.
अरे आज याने केलं, उद्या दुसऱ्या येऊन बसेल तिकडे.
तेच का नाही, हे लोकांना शिकवलं का नाही पैसे भेटतात पैसे भेटतात या आमच्यामध्ये एक रुपयाने काय भेटतात?
इकडे करायचं नाही, चला निघा.
काय तमाशा करायचा तो करा.
काय करायचं ते करा तुमच्या गावात करा.
त्याला छोटा आहे ना तर नाचा तिकडे, माकडात नाही यायचं.
परत चालू नाही करायचा.
याच्या पुढं गावात यायचं ना, बायका आल्या गावातल्या, एक पण नाही बायका गावातल्या बायका आणू मग. बायका आल्या ना तुम्हाला खेचकाडत नाही दिलं, आधी सांगतो. यायचं नाही तुम्हाला, चालू करा तुमच्या गावात चालू करा. कोणी यायचं नाही इकडं, सगळ्यांना सांगतो यायचं नाही इकडं, लेडीजला कोणी सांगतो या. तुमच्या गावात जा चालू करा, जा तुमच्या गावात चालू करून दाखवा. किती दिवस चालतो बघतो मी पण.
मग करा ना चालू, इकडे कशाला आल्यात?
जन्म घेतलाय त्या धर्माला विसरले सगळे.
त्याचा प्रचार करा.
अरे आपण हिंदू आहात विसरताय.
थकलं तर काय झालं? काय का मेली?
मेल्यानंतर थकतो माणूस, त्याच्या अगोदर नाही थकत.
अगे मावशी, ए बाबा,
देवाने शिकवलंय म्हणून जिवंत आहेत.
या चल, ते
ए जा बाबा जा, नको बडबड करू, जा. माहिती आहे, चल.
तुला जन्म दिला त्यांनी बदलला धर्म, मग
मग ते हिंदू धर्माला विसरले.
माहिती आहे.
हो आजी, म्हणून इकडे तीन तीन वाजेपर्यंत इकडे येऊन गोंगाट का करतात रात्री तीन वाजेपर्यंत?
काय नाही, बंद करून
आता का तुमचे तुम्ही बघा. हा?
भांडू नको, जा तुम्ही जा.
तुला पण कोणीतरी जन्म दिला ना, हिंदून दिला ना जन्म तुला पण.
ए, आजी बरोबर नको आजी
आजी
ए, आजी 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 जाऊ दे, आजी जाऊ दे.
जन्म दिलाय.
हो आजी आजी म्हणून सांगतोय, जाऊ दे.
आजीला जाऊ दे. नको नको.
आजी
ए आजीला जाऊ दे.
हा हा
हे ते मावशीला तो काढ.
हो सावकाश सावकाश.
होय, चला निघा.
ए
ए भाई, ए निघ ना, कसला करतोय जा.
मावशी, आम्ही तुम्हाला काय शिवाय द्यायला आलो?
चपला घाला.
तुम्हाला शिवाय द्यायला आलो.
ए भाई, ए निघ ना.
तुम्हाला तिथे करायचं तिकडे करा, इकडे नाही कोण पाहिजे. शूटिंग काढले ती बाहेर फेक. यांच्या गावातल्या लोकांना माहिती पडलं पाहिजे आणि दुसऱ्या धर्माचे चालतो.
यांच्या पण सगळ्यांच्या हे कोणच्या गावात जाऊन हे करतात ना, सगळ्यांचा फोटो बिटो घे डायरेक्ट.
यांचे फोटो घे सईदा, फोटो घे, त्याचे पोरीचे फोटो घे.
समजलं पाहिजे तुम्ही काय केलंय ते.
ही पंजाबीवाले दादा हो किती.
नाही आलाय तिची व्हिडिओ आलाय अख्खी.
नाही, तिचा चेहरा घे पहिला. तिला मी दाखवतो, तिच्या गावात पाठवतो. चेहरा घे तिचा.
रात्री तीन वाजेपर्यंत इकडे येऊन का गोंगाट करतात मग? तीन वाजेपर्यंत रात्री येऊन इकडे गोंगाट का करतात? काय करतील?
देवाची प्रार्थना करत, पाप करायला नाहीये.
ते इकडे ना काय हो, तुमच्या गावात जाऊन करा. हा?
जलसरला पाठवायचं आहे, जलसरवाल्यांना दाखवायचं.
जलसरवाली ना? हा हा, तुमच्या जाऊन गावात जाऊन करा ना, काय करायचं त्या.
जलसरवाल्यांना दाखवतो. जलसरवाले कसे?
मग जा ना मग, इकडे येऊन कशाला?
एक मिनिट. ही ग्रामपंचायत जलसारची सदस्य बाई आहे, ही पण ख्रिश्चनांचा धर्म स्वीकारून इकडे हजर आहे.
हा.
दिलं तुम्ही?
मी टाकतो ना, एका टाकतो तुझ्या समोर. तू बोलले ना आता.
आमच्या गावात येऊन करा रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत यांचा गोंगाट, आम्हाला त्रास म्हणजे काय? त्रास म्हणजे काय? बघते काय, चल निघ.